तर ह्या बघा मित्रांनो, बाटल्या बघा किती आहेत. तर जय शिवराय मित्रांनो, तर मी तुमचा लाडका आशिष म्हणजे कोकण स्टुडिओ या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आम्ही सिंहगडावर जात आहे, तर स्वच्छता मोहीम आहे. तर आपण आपल्या संगती सूर्य पण आहे.
नमस्कार मित्रांनो, आपली आज मोहीम आहे सिंहगडला श्रीमान रायगड प्रतिष्ठानच्या माध्यमातून. तर आम्ही चाललो आहेच, तुम्ही पण या.
तर आता बाईक बघू शकता, आम्ही जाणार आहे आता सिंहगडला. पोरं पण अर्धे पुढे गेलेत. तर आता बरोबर 7:45 वाजले आहेत, तर उशीर झाला आहे खूप आम्हाला. तुमच्या इकडून किती वाले, किती जण आहेत गावातले?
दोघं.
दोघं जण आहेत तिकडे, आणि आम्ही इकडून 7 जण आम्ही एकूण. चला तर मित्रांनो, आता आपण सिंहगडाच्या पायथ्याशी पोचलेलो आहे. तर बघू शकता ते जरा घाट आहे इथे, त्यामध्ये दिसणार नाही. नजारा बघू शकता. त्या टॉवरची. तर मित्रांनो, फायनली आपण आता सिंहगडावर आलेलो आहे. तर बघू शकता, हे बघा आपले सर्व मित्रमंडळी पुढे आहेत. तर आता प्रवास आपला चालू आहे आता. चला तर बघू शकता ह्या साईडला सर्व, ह्या साईडला खालच्या साईडला सर्व घरी आहेत. ते बघा आपले सर्व मित्र परिवार. आता आपण पहिल्या दरवाजाच्या इथं आलेलो आहे. आता आपण हे बघा, पहिला दरवाजा आहे. तर मित्रांनो, आता हा दुसरा दरवाजा आहे. पहिला स्टार्टिंग आपला खाली लागला तिथे, तो बघा तो दरवाजा आहे. आणि आता आपण हा दुसरा दरवाजा आहे.
तर मित्रांनो बघितलं असेल तर आता आपण हा तिसरा दरवाजा आहे, हे बघा वरती. तर मित्रांनो फायनली आता वैभव आणि प्रसाद आले आहेत. तर मित्रांनो आम्ही वरती गेलो तर आम्हाला वाटलं ते वरती असेल, मग वरती नव्हते, मग परत ते खाली आले, मी आलो. आणि आता ह्यांचे आज वैभव आपल्याला सर्व माहिती सांगणार आहेत. फर्स्ट टाईम आहे तसं ना?
हा
फर्स्ट टाईम आहे काय?
हा, याच्या अगोदर एकदा आलो होतो, आता सेकंड टाइम आहे.
हां हां, तर आज आपलं वैभव आज सर्व माहिती सांगणार आहेत.
नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आज आम्ही सिंहगडावरती आलो आहे आणि सिंहगडावरती दुर्ग स्वच्छता करताना आम्हाला हे निदर्शनास पडले, बियरची बाटली आहे ही. तर योग्य वाटतं का अशा ह्या पवित्र ठिकाणी असे हे चाले करताना, व ज्यांनी कुणी हे केलं असेल इथे येऊन असं हे मद्य पिताना वगैरे, तर हे खूप चुकीचं आहे. अशा ह्या पवित्र दुर्गांवरती आपण असं अस्वच्छ करतो आणि या दुर्गांवरती आपण हे जे काही करतो हे योग्य नाही आहे असं मला तरी वाटतंय. असंख्य दुर्गसेवक आहेत, ते प्रत्येक गड किल्ल्यावरती स्वच्छता करत असतात, पण हे असं काही जर दिसलं निदर्शनास तर खूपच असं मन हलवं होतं आणि खूप आतमध्ये अशा बाटल्या इथे पाहायला मिळत आहेत. खरंच हे खूप चुकीचं आहे, हे बदलायला हवं आहे.
इकडून जाऊया ना आता, इकडून
चला इकडे जाऊ. आता असं जाऊ, अजून दोघं यायला चालेल.
आता पुढे जायचं की थांबायचं मग?
तुझ्या खाली जाऊ, त्यांना सांगितलं खाली
इथून जा आपण खाली.
सांगितलं.
जायचं.
तुम्ही व्हिडिओमध्ये बघितले असाल तर आपल्याला आता दारूच्या बाटल्यासुद्धा समजेल. तर हे ठिकाण तुम्हाला मी दाखवतो बघा. हे ठिकाण आहे कोंढणेश्वर मंदिर आणि समोरला पाठी टॉवर आहे. तर आम्हाला ह्या साईड ह्या बारक्या टॉवरची इथं आम्हाला खाली पायथ्याच्या इथे दारूच्या बाटल्या भेटल्यात मित्रांनो. तर म्हणजे गड किल्ल्यांवर बघायला येतात की एन्जॉय पार्टी करायला येतात लोक. बा आपण सोबत आणलेल्या बाटल्या तरी खाली परत न्यायच्या, पाण्याच्या बाटल्या. काही लोक इथंच आम्ही माशी बघितलेलं आहे, काही लोक कचरा कुंडीत न टाकता आपल्या साईडला बाटल्या टाकून ठेवतात. हां, आणि हे बघा, हे वरती येतात येतात. आणि हे बघा, हे सिगरेटचं पाकिट दाखव रे, हे बघा. तर काय बोलायचं आता, म्हणजे दारू पिता पिता सिगरेट वगैरे असं सर्व इकडे व किल्ले गड किल्ल्यांवर वाढतात.
तू कर ना, तर तू करतो ना.
अरे जरा बोल की जरा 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 सकाळ सकाळ जरा माइंड फ्रेश होतो. काय आलंय हे बघा मित्रांनो, गड किल्ले येतात येतात. आणि हे बघा काचेच्या बाटल्या आहेत बघा,
फोडतात मध्ये.
तर दोघा दोघांची आता जोडी आम्ही घेतलेली आहे. ते ह्या साईडला वरती ह्या साईडला वर सर्व गेलेले आहेत. चला तर मित्रांनो ह्या साईडला बघू. काय रे, काय आलं हे? तर मित्रांनो बघू शकता, हे बघा
पण ते काय माहिती.
दारूची बाटली आहे.
दारूचीच आहे.
आता आपण राजाराम महाराजांच्या समाधीजवळ आलेलो आहोत. खरं सांगायचं तर किल्ले सिंहगडावर कचरा उचलणाऱ्यांपेक्षा किंवा कचरा स्वच्छ करणाऱ्यांपेक्षा कचरा करणाऱ्यांची संख्या जास्त येते. म्हणजे जेव्हा आम्ही इकडे स्वच्छता करायचं ठरवलं, आम्हाला ह्या अंदाज नव्हता की इथे एवढ्या प्रमाणात कचरा भेटेल. कचऱ्यासोबतच सिगरेटचे पॅकेट्स, दारूच्या बाटल्या ह्यांचंसुद्धा खूप प्रमाण आहे इथे. म्हणजे नक्की समजत नाही की अशा ह्या पवित्र ठिकाणी लोक एका मावळ्याचं धगधगतं जीवन, एक जीवन प्रवास बघण्यासाठी येतात, त्याच्याकडून प्रेरणा घेण्यासाठी येतात की हा असा कचरा करण्यासाठी येतात. खरंच खूप दुर्दैव आहे आपल्यासारख्यांचं की अशा पवित्र ठिकाणी सुद्धा एवढा कचरा पाहायला मिळतोय.
कुठून आलं पोरानं?
हा, आगरवाडी.
कुठून आलं? हा, कुठे आहे?
आगरवाडी चाकण.
चाकण. तर मित्रांनो आता खाली पण आपल्याला हे बघा एक बघा एक ग्लास पण तिथे आणि हे बघा तर तीन भेटले तिथे. हा ते बघा मित्रांनो झाडात पण आहे ना, इथंच आहे. तर मित्रांनो बघू शकताय बाटल्या बघा किती आहेत इकडे. हा बरोबर इथं पाण्याची टाकी आहे आणि तिथेच खाली बघा, हे बघा, हे बघा बाटल्या किती आहे. ते बघ बाकी सर्व अडचणीत आहे, बाकी सर्व अडचणीत आहे ते बघ. हो ते जाधव नेला आणि हे बघ आणि सर्व येतेच. अरे बाटल्याच बाटल्या सापडतायत. हा मोठाच आहे इथं, अडचण आहे पण वरनं जायला लागला, वरनं जातो, कसं अडचण नाही इथं, इकडं आहे.
कुठे गेला? हा इथंच आहे, इथंच आहे बघा. हे बघ, हे बघ, हे बघ इकडे, हे बघ, हे बघ वरती.
इथं ना
हां ती बघ, दिसली का?
इथं बाजूनच निघल.
थांब निघत, थांब थांब, नको नको निघत.
तिथे एक माग आहे तिथं
हां कुठं आहे?
नाही, तिथं बोललो रे त्यात.
हे बघा मित्र, बाटली सापडले.
बंद पडला.
तर ह्या बघा मित्रांनो, बाटले बघा किती आहेत.
बोलायला काय
आता बघू ना, मला इथे नेटवर्क नाही, काय नाही, तर मला कसं कळणार आहे?
तर मित्रांनो हा बघा कचरा वगैरे बघू शकता, कचरा वगैरे सर्व भरपूर ते वरनं अजून येत आहेत. पण मित्रांनो जेवढा प्लॅस्टिकच्या बाटल्या नाही सापडल्या एवढ्या दारूच्या बाटल्या सापडल्या सिंहगडावर. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये सर्व दिसलं असेल. म्हणजे आता बाटल्या सर्व मिक्स आहेत, तुम्हाला मी नक्कीच दाखवीन.
इथूनच काढा व्हिडिओ. आम्हाला खाली राहू दे.
पूर्ण आहे का? इथून बघ ना,
इथून जाता येईल ना?
असं येईल ना इथून.
हा,
चप्पल काढायला लागेल.
चप्पल काढून जाऊ.
हातात पकड, म्हणजे
अरे त्यापेक्षा तिकडून जा की.
आहे ना.
ते खूप पुढून आहे रे.
हा
तुम्ही चप्पल काढा.
व्हिडिओ का?
त्यांची चप्पल द्या इकडे जरा वरती, जाईल खालती.
व्हिडिओ तिकडून जाऊन खाली काढतो.
बॉटल देऊ का? हे देऊ का पिशवी?
पिशवी देस ना त्याला. थांब तर सूर्य पिशवी घेतो, तू पण इकडे थांब.
नको जास्त रे.
सूर्य त्याला हात देस खाली उतरायला. सूर्या त्याला हात देत जा खाली उतरायला. त्याला हात देस सूर्या.
नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. सकाळपासून आपण आज दुर्ग स्वच्छता करत होतो श्रीमान रायगड प्रतिष्ठानच्या माध्यमातून आणि आज दुर्ग अभ्यास श्री सिंहगडावरती आणि स्वच्छता मोहीम आज संपन्न झाली आहे आणि आम्ही सगळे आता परतीचा प्रवास करतोय. त्यासोबत जो काही कचरा आम्ही वरती गोळा केला होता ते 10-12 बॅग जे जमा झालेत त्याच्यासोबत आणखी काही गोष्टीसुद्धा भेटल्या आम्हाला. त्या सगळ्या आम्ही तिकडे ते समोर दिसतं टेम्पो आणि तिकडे ते कचरा आम्ही तिकडे ज्या काही हिरव्या बॅग दिसतात त्या सगळ्या आम्ही ते ठेवल्या आहेत आणि अशा प्रकारे आजची जी मोहीम होती ती सार्थकी लागली. जय शिवराय.
जय शिवराय. तर मित्रांनो, अशा तऱ्हेने स्वच्छता अभियान झालेलं आहे, सर्व स्वच्छ करून झालं. तर मित्रांनो प्लीज खरं सांगतो, पण जेवढा आम्हाला प्लॅस्टिकच्या बाटल्या नाही एवढ्या आम्हाला दारूच्या बाटल्या सापडलेत. प्लीज असं काही करू नका. चला आता आम्हाला जास्त आता काय पोरं पण काय बोलायची इच्छा नाही, कारण आम्हाला दारूच्या बाटल्याच भरपूर सापडलेत त्यामुळे. चला तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला जास्तीत जास्त शेअर करा, कारण हे योग्य नाही दारू पिण्यावर, गड केल्यावर. तर नक्कीच सपोर्ट करा. जय शिवराय.